अजनाळे चौफुलीवर पोलिसांच्या बॅनरमुळे चार जणांची फसवणूक टळली. धुळे तालुक्यातील अजनाळे चौफुली या भागात लावलेल्या धुळे तालुका पोलिसांच्या जनजागृती बॅनरमुळे हैदराबादहून आलेल्या चार जणांची फसवणूक होण्यापासून वाचवण्यात धुळे तालुका पोलिसांना यश आले आहे. सध्या सोशल मीडियावर दुप्पट पैसे मिळवा अशा आकर्षक रील्सच्या माध्यमातून सेकंड हँड करन्सीच्या नावाखाली फसवणूक करणाऱ्या टोळी सक्रिय झाल्या आहेत. ही फसवणूक रोखण्यासाठी धुळे तालुका पोलीस ठाण्याचे प्रभारी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक सागर देशमुख यांनी विविध ठिकाणी जनजागृतीसाठी बॅनर लावले आहेत. या बॅनरचा सकारात्मक परिणाम दिसून आला. हैदराबाद येथील चार युवक सोशल मीडियावर अशीच रील पाहून धुळ्यात आले होते. त्यांना 1 लाखाच्या बदल्यात 5 लाख रुपये मिळतील असे आमिष दाखवण्यात आले होते. हे युवक अजनाळे चौफुली परिसरात पोचल्यावर त्यांनी पोलिसांचा बॅनर वाचला आणि त्यांना संशय आला. त्यांनी तत्काळ पोलिसांशी संपर्क साधला. पोलीस उपअधीक्षक सागर देशमुख यांनी स्वतः लक्ष घालून त्या चौघांना योग्य मार्गदर्शन केले आणि त्यांची चौकशी करून सुखरूप त्यांना हैदराबादच्या दिशेने रवाना केले.
मेरा नाम अनिल कुमार है। हैदराबाद से आए थे हम लोग। इंस्टाग्राम में एक फेक नोट्स की वीडियो देख के 1 लाख के 5 लाख बोले थे वो लोग, वो लालच में आए थे और इधर आने के बाद ये पोस्टर देखा था। ये पोस्टर देखने के बाद नीचे नंबर को कॉल किया था। DhulePolice आके हम लोग को पुलिस स्टेशन लेके जाके पूरे स्टेप वीडियो के बारे में, ये फेक वीडियोस के बारे में हम लोग को पूरा बता के हम लोग को बचाया था। इस टाइप ऑफ वीडियोस देख के मत आना इधर, तो वो लालच में मत पड़ना। Thank you DhulePolice.
या चौघांनी धुळे जिल्हा पोलीस आणि पोलीस उपअधीक्षक सागर देशमुख यांचे आभार मानले आहे. सागर देशमुख यांनी या निमित्ताने आवाहन केले की सोशल मीडियावर अशा प्रलोभनांना बळी न पडता सतर्क राहावे.
जय हिंद. मी प्रोबेशनरी डीवायएसपी सागर देशमुख, धुळे तालुका पोलीस स्टेशन इन्चार्ज. जसं की तुम्ही आता अनिल कुमार यांना ऐकलं, ते एक इंस्टाग्रामचं रील पाहून धुळेकडे हैदराबादवरून आले होते. त्या इंस्टाग्रामवर दिलेल्या नंबरला त्यांनी फोन केला असता त्या नंबरने यांना सांगितलं की आमच्याकडे सेकंड हँड करन्सी मिळते, 1 लाखाची आम्ही तुम्हाला 5 लाख रुपये देऊ. तर त्यांच्या या लालचमध्ये हे फसले आणि 1 लाख रुपये घेऊन धुळ्याकडे आले होते. धुळ्यातील अजनाळे या गावाकडे आल्यानंतर त्यांना आम्ही लावलेले हे पोस्टर्स दिसले. पोस्टर्स त्यांनी वाचले, त्याच्यामध्ये कॉन्टॅक्ट नंबर दिला होता, त्याच्यावरती आम्हाला त्यांनी कॉन्टॅक्ट केला. त्यानंतर आम्ही त्यांना भेटून पोलीस स्टेशनला घेऊन गेलो. त्यांना या स्कॅमबद्दल डिटेल सांगून दिलं. त्याच्यावरती त्यांचा विश्वास बसला. त्यांनी आणलेले पैसे आम्ही त्यांना परत देऊन सुखरूपपणे त्यांना परत पाठवत आहोत. तर मित्रांनो, अशा प्रकारचे रील्स पाहून तुम्ही या लालचमध्ये येऊ नका. तुम्हाला धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येणारे अजनाळे, हेंकळवाडी किंवा जामदा या ठिकाणी तुमची लूटमार होऊ शकते. तर सावधान राहा, सतर्क राहा. धन्यवाद.